नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकार सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच्या वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण समोर पाहू शकता, हे ट्रॅक्टर नवीन स्टॉकमध्ये आले आहेत. त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत Mahindra Arjun ultra dash one सहाशे पाच डी आय या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसंच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असा टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Mahindra Arjun ultra dash one सहाशे पाच डी आय. आपण आतील साईड पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर गुडइयरचे आहेत. आतील साईड पाहून घ्या. तसेच याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच पुढील टायरची नक्षे पाहून घ्या. तर Mahindra Arjun ultra dash one सहाशे पाच डी आय हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचे आहेत. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीस आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे आठ लाख रुपये. किंमत आहे आठ लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी. हे मॉडेल दोन हजार वीसचं आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसंच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच आतील साईड पाहू शकता आपण ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसरा बाजू दाखवतो कसा आहे तो. स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी. ह्याही साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या.
स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर अपोलो कंपनीचे आहेत. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी हे मॉडेल दोन हजार वीसचं आहे. पन्नास एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर अपोलो कंपनीचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय. हे मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. एकोणपन्नास पॉईंट पाच एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसंच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय. आपण आतील साईड पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. तसंच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय. याही साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे मागील दोन टायर गुडियरचे आहेत व पुढील टायर अपोलो कंपनीचे आहेत. तर Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार बावीसचं आहे. एकोणपन्नास पॉईंट पाच एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे पुढील टायर सहा सोळाचं आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे सात लाख चाळीस हजार रुपये. आत्ता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.